जळगाव जिल्ह्यातील पारधी ह्या गावातून 13 तरुण हे उत्तराखंड ठिकाणी रवाना झाले होते. काल ते ह्या ठिकाणी त्यांचा संपर्क या ठिकाणी झाला, मात्र कालपासून जी घटना घडली आहे ती दुर्घटना घडली, त्यानंतर यांचा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे ह्या गावातील जे तरुण आहे ह्या त्या ठिकाणी काय कुठल्या परिस्थितीत हे अजून त्या ठिकाणी कळलेलं नाही. मात्र ह्या गावाचे जे तरुण सर्व परिवार आहेत चिंताग्रस्त आपल्याला बघायला मिळतं. आपण त्यांच्यासोबत काही बातचीत करणार आहोत. सर, कोण आपल्या घरातले व्यक्ती गेला आणि कधी?
माझा मुलगा गेलेला आहे, 8 दिवस झालेले आहेत. त्यांचे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. काल त्यांचा फोन आला होता की बाबा मी तिथपर्यंत पोहोचले, पण जेव्हा टीव्हीवर न्यूज बघितली,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
फोनाचा प्रयत्न केला, फोन लागलेला नाही आहे. कोणत्याही मुलाशी संपर्क लागत नाही. 13 मुलांना फोन केला, ते काही 13ही मुलांना फोन लागत नाही आहे. तर त्यामुळे आम्ही सगळे गावकरी सगळे चिंतेत आहे. तरी तो आम्हाला विनंती प्रश्न की ते आमचे मुलं सुखरूप घरी पाठवा, हीच आमची विनंती.
सर, आपलं कोणी जे नातेवाईक आहे ते या ठिकाणी गेले, एकूण किती संख्या होती आपल्या गावातल्या जाणार?
ती संख्या होती 13 मुलं होते आणि त्यांच्यासोबत 2 ड्रायव्हर गेलेले आहेत. असे 15 जणांची संख्या गेलेली आहे तिथून पाळधीवरून.
आपल्या
त्याच्यामध्ये माझ्या घरातील माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा, माझा भाचा गेलेला आहे, माझ्या भाऊचा मुलगा गेलेला आहे, माझ्या चुलत भाचा वगैरे गेलेला आहे.
पण ह्या ठिकाणी जे जे आहे त्यांचा संपर्क कधी झाला होता आणि कसं तुमच्या?
त्यांच्या संपर्क विषय असा आहे, त्यांचा दररोज आम्हाला कॉल यायचा, आम्ही इथं आहोत, आम्ही तिथं आहोत, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, आता हे दर्शन झालं, आता आम्हाला पुढचे दर्शन घ्यायचं आहे. पुढचे दर्शन म्हणजे त्यांचं आज काल म्हणजे काल ते गंगोत्रीला जाणार होते. त्या सकाळी त्यांचा आम्हाला फोन आला होता. त्यांच्या शेवटचा फोन आम्हाला 4:15 वाजता आला. 4:15 वाजेनंतर त्याच्यानंतर आम्ही सर्व कॉल केले, एकालाही कॉल लागत नव्हता. आणि अशी घटना आम्ही बघितली का बाबा बातम्यांमध्ये चालू होतं का तिथं ढगफुटी झालेले आहे, त्याच्यामुळे सर्वजण आम्ही घाबरून गेलो. सर्वांचे मुलांचे आई वडील वगैरे ते सर्व चिंतित आहे.
दादा, तुमचा मुलगा या ठिकाणी गेला आहे, त्या तुमचा त्याचा संपर्क कधी झाला होता आणि कसं काय
काल 11 वाजता झाला होता त्यांचा संपर्क. ते गंगोत्री जात होते तिथून. हा,
काय बोलणं झालं तुमचं, म्हणजे कुठे जाणार आहे?
तिथून माझं बोलणं तर त्याच्याशी झालं का आम्ही गंगोत्री जात आहे. मग तिथून गंगोत्री जाताना नाही, मग 2-2:30 वाजता ही घटना झाली. न्यूजवर पाहिलं तर त्याचे फोन लागत नाही होते. 4 वाजेपासून फोन लागत नाही होते.
दादा, आपण एक ह्या गावाची जबाबदारी आपल्याकडे आहे, तुम्ही सर्व जे लोक गेले आहेत त्यांची सगळं माहिती तुम्ही घेतात, काय माहिती मिळाली आतापर्यंत?
गेल्या 8-9 दिवसापूर्वी हे 13 मुलं प्रायव्हेट गाडीने, टेम्पो ट्रॅव्हलने देवदर्शनासाठी गेले आणि काल दुपारी ते उत्तरकाशी या ठिकाणी पोहोचले.
साई मेडिकल आहे, साई मोबाईल.
त्यावेळेस त्यांच्याशी संपर्क साधला आणि संपर्क साधल्यानंतर थोड्या वेळात मीडियावर बातमी आली की उत्तरकाशीमध्ये मोठा दुर्घटना या ठिकाणी झाली. त्यावेळेस सगळा परिवार चिंतेत पडला आणि मीडियावर बातमी आल्यामुळे सगळ्या परिवाराने आपल्या संपर्क कार्यालयाशी आदरणीय नामदार महोदयांशी धाव घेतली आणि आपण पाळधी पोलीस स्टेशनला त्यांचा सगळे नंबर या ठिकाणी दिले आणि ट्रॅकिंगसाठी टाकले, पण कोणताही नंबर त्या ठिकाणी ट्रॅक झाला नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आज सकाळी आपण त्या ठिकाणी SP साहेबांशी आदरणीय नामदार महोदय बोलले, त्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन मंत्र्यांशी बोलले, मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं आणि त्या SP साहेबांनी त्या ठिकाणी तपास सुरू आहे, आपण आपली यादी त्यांच्यापर्यंत पोहोचवली आहे, फोटोही त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवले. हे सगळे मुलं एक शिक्षण घेणारी मुलं होते, कोणी व्यवसाय करत होतं, कोणी रोजगार करत होतं, अशा गरीब कुटुंबातील हे सगळे मुलं फिरण्यासाठी गेले होते. ते मुलं सुखरूप घरी यावे यासाठी जिल्हा प्रशासन जळगाव आणि जिल्हा प्रशासन उत्तराखंड नेहमी प्रयत्नशील आहेत. आणि कित्येक तासापासनं आपण बघतोय की सगळा परिवार चिंतेत आहे. गेल्या 24 तासापासनं सगळं परिवार त्यांची वाट बघत आहे. लवकरात लवकर ते मुलं घरी पोहोचावे याच्यासाठी आम्ही पूर्ण गाव आणि पूर्ण परिसर आणि नामदार महोदय प्रयत्नशील आहे.
नामदार महोदय जे दिल्लीवरनं उत्तराखंड जाणार असं तुम्ही काहीतरी आता सांगितलेलं आहे, बरं यांची माहिती त्यांना मिळाली का सर्व कुठे जाणार आहे काय असं?
हा, नामदार महोदयांना कालच बातमी कळाली, जसं मीडियावर बातमी आली त्याच्यानंतर गावातील लोकांनी थेट त्यांच्याशी संपर्क साधला आणि नामदार महोदय दिल्लीमध्ये होते. दिल्लीहून सगळ्या हालचाली त्या प्रशासनाशी, उत्तराखंड प्रशासनाशी नामदार महोदय बोलले. पण आदरणीय नामदार महोदय आता उत्तराखंडकडे रवाना होत आहेत आणि त्या मुलांना सुखरूप घरी आणण्यासाठी प्रयत्नशील आहोत. परिवाराची नक्कीच आणि आई वडील सगळे रडतायत, त्यांचा अश्रू कुठेतरी थांबावा यासाठी आपण प्रयत्न करतो. प्रशासनाला एकच विनंती की लवकरात लवकर आमचे जे 16 लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत, 13 मुलं पाळधीचे, 2 ड्रायव्हर या ठिकाणी आहेत, तर त्यांची माहिती लवकरात लवकर आपल्यापर्यंत येईल यासाठी आपण प्रशासनाशी नेहमी संपर्कात आहोत.
या इथे मीडियावाले आले
हे सगळे जे भाविक आहेत ते सुखरूप घरी यावे याची प्रार्थना या गावकरी या ठिकाणी करताना आपल्याला बघायला मिळत आहे. Sanjay Mahajan, Saam TV, Jalgaon.
गाडीमध्ये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.